इकडे ये तू,
मावशी, ये इकडे.
ये बाहेर ये.
काय आलं?
तू बाहेर तर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या, बाहेर या,
तू बाहेर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या,
का भारी हो मी?
अरे तू बाहेर तर ये.
बाहेर या,
कारण सांगा ना पहिले.
अरे सांगतो ना, तू बाहेर.
बाहेर.
पोस्ट टाकली ना राजसाहेबांविषयी, तू साहेबांविषयी पोस्ट टाकली ना.
कारण सांगा. हा, कुठली?
कुठली तुला नाही माहिती, तुला नाही माहिती, तू बाहेर ये ना.
बघ बरं तुझ्या मोबाईल मध्ये.
बाहेर या, बाहेर या सर, बाहेर या तुम्ही.
ये बाहेर ये केदार.
केदार दादा बाहेर या तुम्ही जरा, तुमच्या लय मस्ती आहे.
मी काल संध्याकाळी माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक पोस्ट केली होती माझ्या FB अकाउंटवरनं. तर त्याच्यामुळे माझ्या बऱ्याच सैनिक मित्रांचे मन दुखावले गेले आहे. तर त्याबद्दल मी माननीय राज ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे आणि माझे सगळे मित्र यांची माफी मागतो आहे.
एक मिनिट, हा त्रास आम्ही दिला, आम्ही दिला का मॅडम?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
मला सांगा.
पण बाकीचे आता बघणारे आहेत, तिकडे स्कूल चालू आहे बघा.
मी ती लाच त्याला पाहिजे, ती लाच त्याला पाहिजे, मला नाही.
चल, आपला वाद आहे का? पोलिसांनी तुमचा वाद आहे का? नाहीये ना, म्हणून म्हणते चल.
म्हणून तर म्हणतो आम्हाला सहकार्य करा या याच्यामध्ये.
नाही, म्हणूनच म्हणते चला.
राजसाहेब तुम्हाला नेहमी सहकार्य करतात ना, नेहमी राजसाहेब सहकार्य करतात.
हे बघा, आपण
मग यावेळेस राजसाहेबांसाठी मला सहकार्य करा.
ताब्यात घेतो त्यांना पण घेऊया, तुम्ही चला, कारण इथं क्राऊड होणार आहे, इतर लोकांना पण त्रास होणार आहे त्याचा, म्हणून म्हणते चला म्हणून.
अरे तू घेतोयस का? येतोय आम्ही, चला घ्या ना.
येतो ना.
आम्ही मी होऊन गाडीत बसतो, मी होऊन तुमच्याबरोबर येतो, मी तुमच्याबरोबर येतो बरं का?
चला पुढे, त्याला घेऊन येतो आम्ही.
अहो सर
विश्वास ठेवा
संभूस आपली जबाबदारी आहे, चला. तुम्ही बसल्याशिवाय कोण बसणार नाही, चला. आमचा शब्द शब्द असतो, तुम्हाला माहिती आहे.
विश्वास आहे का नाही? बस काय राव, चला घेऊन
चला
घेऊन मी थांबतो, घेऊन
अलंकार एवढा विश्वास कशावरच नाही. आम्ही घेऊन आलो, नाही घेऊन आलो, चला
चला, आम्ही घेऊन येतो संभूस, चला.
आम्ही त्याला अजिबात हात लावत नाही आता.
यांनी जर त्याला, तुम्ही जर त्याला सोडलं तर तो पळून जाणार.
मी काल संध्याकाळी माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक पोस्ट केली होती माझ्या FB अकाउंटवरनं. तर त्याच्यामुळे माझ्या बऱ्याच सैनिक मित्रांचे मन दुखावले गेले आहे. तर त्याबद्दल मी माननीय राज ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे आणि माझे सगळे मित्र यांची माफी मागतो आहे.
ठीक आहे, चल. ती गाडी घ्या ना पुढे थोडं.
अरे राजसाहेबांना बोल.
मी काल संध्याकाळी माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक पोस्ट केली होती माझ्या FB अकाउंटवरनं. तर त्याच्यामुळे माझ्या बऱ्याच सैनिक मित्रांचे मन दुखावले गेले आहे. तर त्याबद्दल मी माननीय राज ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे आणि माझे सगळे मित्र यांची माफी मागतो आहे.